News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शेवगावच्या व्यापाऱ्यांना जमिनीच्या नावानं चुना! २.६६ कोटींचा मोठा गंडा! कागदपत्र पक्की, कोर्टाचा निकाल पक्का, पण जागा महानगरपालिकेच्या नावावर? अहिल्यानगरमध्ये व्यवसायासाठी जागा शोधणाऱ्या शेवगावच्या व्यापाऱ्यांना जमिनीच्या नावानं मोठा गंडा घालण्यात आला. जयप्रकाश धूत आणि त्यांच्या सहकार्याने Pawan Peter Patole, Anita Peter Patole, Kranti Peter Patole, Priyanka Peter Patole यांच्याकडून २.६६ कोटी रुपये देऊन जमीन खरेदी केली. व्यवहाराच्या वेळी सिटी सर्व्हे नकाशा, कोर्टाचा निकाल आणि मालकी हक्काचे कागदपत्र मात्र दाखवण्यात आले. मात्र जेव्हा हे व्यापारी महानगरपालिकेकडे बांधकाम परवानगीसाठी गेले, तेव्हा त्यांना धक्काच बसला. कारण ही जमीन सुरुवातीपासूनच महानगरपालिकेच्या नावावर नोंदवली गेली होती. तात्काळ विक्रेत्यांना जाब विचारला असता उत्तर मिळालं, आता झालं ते झालं, आम्ही तुमच्या बाजूने कोर्टात लढतो. म्हणजे पैसे गेले, जागा मिळाली नाही आणि वर कोर्टाची केसही मोफत मिळाली. या प्रकारामुळे फसवणुकीची खात्री झाल्यानंतर जयप्रकाश धूत यांनी थेट पोलिसात तक्रार दाखल केली. आता प्रश्न असा आहे की व्यापाऱ्यांचे पैसे परत मिळणार का, की फसवणुकीच्या गुंत्यात अजून अडकणार? अहिल्यानगरमध्ये झालेला हा व्यवहार म्हणजे डबल प्लॉट स्कॅम असल्याची चर्चा आहे. स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, Ahilyanagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.